आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिमाया शक्तीची 3.5 शक्तिपीठे आहेत आणि या 3.5 शक्तिपीठापैकी माहूरगडची रेणुका माता हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. रेणुका माता म्हणजेच एकवीरा माता आणि एकवीरा माता म्हणजेच अधिमाया शक्ती. या महाराष्ट्रातील लाखो भाविकांची कुलमाता आहे आणि सगळ्यात विशेष म्हणजे आगरी आणि कोळी बांधवांची कुलमाता आहे हो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एकविरा माता लोणावळा या ठिकाणी म्हणजेच कार्ला या डोंगरावरती माता कशी प्रकट झाली, सुंदर अशी खरी कहाणी ऐकणार आहोत. कुठलीही दंतकथा नाही, खरी कहाणी. एकविरा माताला एकविरा का म्हटलं जातं ते सुद्धा या व्हिडिओमधून जाणणार आहोत. आपली कुलमाता आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि एकविरा मातेचा उदो उदो अशी आम्हाला कमेंट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation channel. तर मित्रांनो, पुणे मुंबई या महानगराच्या मध्यभागी वसलेल्या कार्ला डोंगरावर एकवीरा आई आपली विराजमान आहे. इसवी सन 1866 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी करण्यात आला. लोणावळ्यापासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर देवीचं सुंदर असं मंदिर आहे. तर प्रथम आपल्याला एकविरा मातेच्या उत्पत्तीची कथा ऐकावी लागेल थोडक्यात, मग आपण पाहूया की माता या ठिकाणी प्रकट कशी झाली, मंदिर कुणी बांधलं, सगळं पाहू आपण. तर मित्रांनो, आदित्यानं ज्यावेळेला तप केलं भगवान शंकराचं, त्यावेळेला भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि भगवान शिवशंकरानं या ठिकाणी आदित्याला वर दिला की तुझा जन्म या भूतलावर इक्ष्वाकू वंशातील रेणू राजाच्या घरी होईल आणि त्यावेळी तुझं नाव रेणुका असेल आणि त्यावेळी तुला 5 पुत्र होतील आणि त्यापैकी तुझा एक पुत्र हा महावीर असेल आणि त्याच्या पराक्रमामुळे तू एकवीरा म्हणून ओळखली जाशील आणि एकवीरा हे नाव मातेला भगवान शिवशंकरांनी दिलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकवीरा देवीला म्हटलं जाऊ लागलं. प्रत्यक्षात भगवान शिवशंकरांनी दिलेले नाव आहे. आता ekvira aai या कार्ल्या डोंगरावर कशी माता प्रकट झाली आणि सुंदर असं हे मंदिर बांधलं तर कुणी? सुंदर अशी पौराणिक कथा आहे, खरी खुरी कथा आणि या ठिकाणी पुरावे सुद्धा आजही आपल्याला मिळतात. तर मित्रांनो, मंदिर बनण्याचा काळ, माता येण्याचा काळ हा हजारो वर्षाचा आहे. हजारो, 4-5 हजार वर्षापूर्वीचा काळ आहे, कारण तो काळ होता महाभारताचा.
आणि या महाभारताच्या काळामध्ये पाची पांडव यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास मिळाला होता. आता 12 वर्षाच्या वनवासाच्या काळात पांडव वन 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 भटकत होते. एकच दिवस एका गावात राहायचे की दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावात. असं पांडव फिरता फिरता पांडव लोणावळ्याला आलं, म्हणजे कार्ला या ठिकाणी. आणि त्यावेळी पांडवांचा वनवास संपत आलेला होता आणि नंतर याच्यानंतर अज्ञातवास चालू होणार होता. तर मित्रांनो, अज्ञातवास म्हणजे कुणालाही दिसायचं नाही आणि जर कुणाला दिसलं तर परत पांडवांना 12 वर्षे वनवास. पांडवांच्या पाठीमागं कौरव सेना लागली होती, म्हणजे कौरवांनी अनेक असे गुप्तहेर पाठवले होते पांडवांना पाहण्यासाठी अज्ञातवासात, की एक दिवस दिसला पांडव तरी 12 वर्षे वनवास परत. आता ही गोष्ट किती अवघड आहे बघा, कोणाला दिसायचंच नाही अजिबात. पांडव विचार करत होते की आता करावं तरी काय. पांडवांना विचार केला की या संकटातून आपल्याला फक्त आदिमाया शक्ती वाचू शकेल. पाची पांडव आदिमाया शक्तीचा धावा करू लागले कार्ला डोंगरावर आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी आदिमाया शक्ती प्रकट झाली हो. आणि आदिमाया शक्ती म्हणजेच एकवीरा माता. एकवीरा मातेनं पांडवांना दर्शन दिलं. पाची पांडव हात जोडून उभे होते. धर्मराजा, भीम, नकुल, सहदेव, अर्जुन सगळे पाची भाव, द्रौपदी हात जोडून उभे. देवीने ओळखलं, अंतर्ज्ञानी हो, कारण अखंड ब्रह्मांडाची माता आहे समोर उभी, सगळं माहिती मनातलं यांच्या काय आहे ती. प्रथम देवीने या ठिकाणी सांगितलं पांडवांना की तुम्ही माझं मंदिर एका रात्रीत जर बांधलं ना तर तुमच्या मनाची इच्छांची पूर्तता होईल, मी तुम्हाला वर देते. आता पांडवांनी लगेच हा म्हटलं, कारण बलवंत भीम पुढं म्हणाल तसला दगड उचलून आणला एका ठोक्यात. हा म्हणल्यानंतर रात्रीचं काम चालू झालं मंदिराचं. मोठमोठ्या भीम दगडी उचलून आणत होता. अहो नुसता ठोका मारला, हाताचा दगड फुटत होता कोरीव. भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं केलं. 5 ते 5,500 वर्षापूर्वीचा काळ आहे मित्रांनो. सुंदर असं मंदिर पांडवांना उभं केलं. मंदिर उभं झाल्यानंतर आदिमाया शक्ती एकविरा माता पाची पांडवांना त्या ठिकाणी म्हणेल, तुम्ही आता काळजी नका, मी तुम्हाला वर देते की तुमचा जो अज्ञातवासाचा काळ 1 वर्षाचा, तुम्ही कोणालाच दिसणार नाही. अहो शक्तीने वर दिला, सगळ्यांची माता आहे. पांडवांना वर दिल्यानंतर पांडवांचा अज्ञातवास हा पूर्ण झाला बघा. आणि म्हणून मित्रांनो, पांडव हे महाभारताचं युद्ध जिंकले. सगळी शक्ती आदिमाया शक्तीची हो. आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं. पुढं हळूहळू मंदिराची काही अनेक कामही होत गेली. भक्तांना अनेक त्या ठिकाणी माता पाहू लागली, त्यांच्या इच्छांची पूर्तता होऊ लागली आणि लोक त्या ठिकाणी येऊ लागली.
तर मित्रांनो, एकविरा मातेच्या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात बघा. आपण गेलाही असताल, परंतु ज्याला काय माहीत नाही त्याला समजेल. आणि एकविरा मातेचं हे सुंदर असं मंदिर आजूबाजूला असलेलं पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित असलेल्या कारल्याच्या लेण्यांनी वेढलेलं आहे बघा हे मंदिर. आणि आई एकविरा देवीचं हे जे स्थान आहे कार्ला गडावरती स्वयंभू आहे, कुणीही तयार केलेलं नाही मित्रांनो, स्वयंभू. आईची जी मूर्ती स्वयंभू तांदळा दगडात आहे प्रकट झालेली, सेंदूर चर्चित आहे. आणि एकविरा मातेचं हे स्थान स्वयंभू अतिशय तेजस्वी. आपण जाल, पाहाल, मातेचं दर्शन घ्याल, हजारो सूर्यांचा प्रकाश मातेच्या चेहऱ्यातून बाहेर येतोय, हजारो सूर्य कमी पडतील मित्रांनो, एवढं तेजस्वी या ठिकाणी आदिमाया शक्ती. आणि या ठिकाणी गेल्यानंतर एकविरा मातेचं आपण दर्शन घेतलं ना, एक स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो आपल्याला, दुःख दूर होतं. कितीही माणूस दुःखी असू द्या, कंटाळून जाऊ द्या, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्यावेळेला आपण मातेच्या पायाशी नतमस्तक होतो त्यावेळेला सगळी दुःख दूर होतात. तर मित्रांनो, एकविरा देवीला जलदेवता म्हणून सुद्धा म्हटलं जातं. आईच्या डाव्या हाताला मातेची ननंद आहे जोगेश्वरी माता. अहो, वर्षभर या ठिकाणी मातेचे भक्त दर्शनासाठी येतात आणि सर्वात जास्त भाविक चैत्र आणि नवरात्रीत असतात. देवीला ज्यावेळेला तुम्ही जाता खालून वर डोंगराच्या अर्ध्या भागावरती देवीच्या पवित्र पादुकांचं एक सुंदर असं मंदिर आहे. अहो, या ठिकाणी हे दर्शन या ठिकाणी घेऊन पादुकांचं नंतर भाविक वर जातात बघा एकविरा मातेचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, एकविरा मातेला विहिरे गावची यमाई, अंबा माता किंवा परशुराम माता रेणुका असंही म्हटलं जातं. आणि एकविरा मातेचे भक्त मुंबई, ठाणे, रायगड, कोकणातील कोळी, आगरी, माळी, कुणबी, सोनार, पाठारे, पाचकलसी असे अनेक समाजाचे सर्व जाती धर्माचे बघा भक्त आहेत एकविरा मातेची, की सगळ्यांची नावं घेणंही शक्य नाही, एवढे भक्त आहेत. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती बघा. ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होतो, कारण ती आदिमाया शक्ती. ज्याला धन नाही त्याला धन मिळतं. सगळ्या मनाच्या इच्छा पूर्ण करणारी एकविरा माता आहे, कारण या संपूर्ण विश्वाची माता आहे ती, देवांनाही निर्माण करणारी आदिमाया शक्ती. तर मित्रांनो, कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्याच्या आधी एकविरा आईचा आशीर्वाद घेतला जातो बघा, सगळी लोक आजूबाजूची, लग्न असो, शुभ कार्य असो. आणि सगळ्यात जास्त म्हटलं ना मित्रांनो, तर आगरी आणि कोळी बांधव सर्वात आधी एकविरा मातेला आमंत्रण देतो. घरातलं कुठलंही शुभ कार्य असू द्या, पहिली पत्रिका, पहिलं आमंत्रण एकविरा मातेला. अहो, नुसतं मासेमारीचा जर मोसम चालू झाला म्हणजे सुरू होण्याच्याच आधी एकविरा आईची आराधना केली जाते. आणि नवस पूर्ण झाल्यावर आजही त्या ठिकाणी आगरी कोळी बांधव कोंबडं कापतात. भक्ताच्या मनातील इच्छा पूर्ण करणारी माता म्हणजे एकविरा माता आहे. चैत्र आणि आश्विन या दोन्ही महिन्यात देवीची यात्रा भरते आणि या दोन्ही यात्रेला कोकणातील कोळी बांधव, आगरी बांधव लाखोच्या संख्येने उपस्थित राहतो. मित्रांनो, आल्यानंतर देवीची ओटी भरली जाते, म्हणजे मान सन्मान केला जातो आईचा.
आईच्या नावाचा जय जयकार केला जातो. तुम्ही एकदा त्या ठिकाणी एकविरा मातेचं दर्शन जाऊन घ्या. तुम्ही आईची ओटी भरा आणि तुमच्या माथी जर कुंकू असेल एकविरा मातेचं, फक्त विश्वासाना, तर या महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही जा, एकविरा माता तुमचं रक्षण करेल. कुठलंही संकट येऊ द्या, मातेचं नाव घ्या, वाऱ्यासारखं संकट आकाशात निघून जाईल. एवढी ताकद आहे अधिमाया शक्ती एकविरा मातेची. मित्रांनो लक्षात घ्या, तुमची कुलमाता आहे ना, मग तुम्ही वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. कारण ज्या वेळेला तुम्ही कुलमातेची ओटी भरताल, मान सन्मान करताल, त्यावेळेला संपूर्ण तुमच्या घराला सुरक्षा ही कुलमातेची मिळते. तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या आत सुद्धा वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. कधी तुमची कुलमाता जागृत असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही आजूबाजूला राहत असताल, तुमची कुलमाता असेल, तुम्ही कुठेही नोकरीनिमित्त असताल, तर वर्षातून एकदा तरी एकविरा मातेच्या दर्शनाला तुम्ही नक्की जा, नतमस्तक व्हा त्या ठिकाणी. कारण देवी ही फक्त भक्तीची भुकेली बघा, दुसरं काही नको. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकविरा माता कार्ला या डोंगरावरती माता आली. सुंदर अशी खरी खुरी कहाणी आपल्याला जर आवडली असेल ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब आणि एकविरा मातेचा उदो उदो अशी आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.